नमस्कार, मी शुभम बेडमकर आणि आपण पाहता जागृत महाराष्ट्राचं बुलेटिन. आज आपण घेऊन आलो आहोत एक खास बातमी, हराबा देवीच्या पालखी सोहळ्याचा जल्लोषमय रिपोर्ट. दरवर्षीप्रमाणे यंदाही बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं मढ जेट्टी येथे हराबा देवीचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेने साजरा करण्यात आला. या पारंपरिक आणि भावनिक पावन प्रसंगात कोळी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
ढोल ताशाच्या गजरात भक्तिभावाने सजलेल्या पालखीतून देवीची पालखी गावातून वाजत गाजत फिरवण्यात आली. वातावरण पूर्णपणे भक्तिमय आणि उत्साही बनलं होतं.
या सोहळ्याबद्दल आयोजक अध्यक्ष महेश पाटील काय म्हणाले आहेत, चला बघूया.
आता पहाटे आमच्या साडेचार वाजता देवीची महाआरती म्हणजे आंघोळ केली जाते, अभिषेक होतो. अभिषेक झाला अभिषेक झाल्यानंतर पुन्हा सात वाजता महाआरती होते. त्याच्यानंतर बारा वाज बारा वाजेपर्यंत आपली पूजा पूजा भरली जाते, सत्यनारायणाची पूजा भरली जाते. पूजा भरल्यानंतर त्याच्यानंतर आपण भजन मंडळी असतात, त्यांना दीड दीड तास दिलं, चार भजन मंडळ, ते सात वाजेपर्यंत आपला भजन मंडळाचा आपला कार्यक्रम असतो. त्या सात वाजल्यानंतर सातची महाआरती होते. सातची महाआरती ती साडेसात वाजेपर्यंत चालते. साडेसात वाजल्यानंतर आपण ही पालखी असते, त्याला पालखीला उचलून प्रदक्षिणेसाठी प्रयाण करतो यायचं व प्रयाण करताना त्याच्याबरोबर भजन मंडळ व बँड मंडळ, बँड मंडळ ही पाच असतात, त्यांना दरवर्षी आम्ही रोटेट करतो करत असतो. दरवर्षी मान पालखीला पहिला मान त्याचा जो असतो तो बदलत जातो, म्हणजे पाच यांना, आणि त्याच्या त्यांना आम्ही अडीच अडीच तास दिलेले असतात. ते अडीच तास तो वाजवेल, अडीच तास तो वाजवेल, असे करताना त्याला आठ वाजतात. म्हणजे अडीच तासाचा आपण जर ब्रेकअप केला तर तो साडेआठ वाजता ती संपते. पण त्याच्यानंतर सुद्धा ती भाविक एवढे उत्साहित असतात की ते नाचत असतात, त्यांना आपण कधीही रोखत नाही. व तुम्ही तुमचा उत्साह पूर्ण जोल जोल जल्लोषामध्ये घ्या ना. व त्या त्यानंतर जेव्हा समजा दहा ते अकरा वाजेपर्यंत आपली पालखी मंदिरामध्ये प्रयास करते व तिथे इथे आपण त्यांना स्थानापन्न करतो. त्या त्या दिवशी आपल्याला त्याच्यानंतर संध्याकाळी मनोरंजन कार्यक्रम असतो. त्याच्यामध्ये आपल्या गावातील जी होतकरू मुलं आहेत त्यांना नृत्य नृत्याचे जे का हे असतात ते केले जातात. त्याच्यामध्ये आपण जे समाजसेवा करतात, जे कधी बोट बुडाली त्यांना काढण्यासाठी प्रयत्न करणारे, आपल्या उच्च शिक्षित माध्यमातून इंजिनियर झालेले, डॉक्टर झालेले, त्यांचा सत्कार केला जातो व गरजूंना सुद्धा आपण मदत करतो मंदिरात.
या सोहळ्यात प्रमुख पाहुणे माजी नगरसेविका संगीता संजय सुतार, विनोद शेलार, विधानसभा निरीक्षक संजय सुतार देखील उपस्थित होते. त्यांनी सुद्धा देवीच्या पालखीची पूजा करून ग्रामस्थांशी संवाद साधला. चला पाहूया त्यांनी काय भावना व्यक्त केल्या.
आज तुम्हाला माहिती आहे, दर वर वर्षाप्रमाणे पौर्णिमेच्या बुद्ध पौर्णिमेला नेहमी देवीची यात्रा असते. आज माझी ही कुलदेवता आहे. माझ्या चौकळशी पाचकळशी या समाजाची कुलस्वामिनी आहे, कुलदेवता आहे सगळ्यांची. आज आम्ही कित्येक वर्षापासून देवीची पूजा करतो. माझा जन्म आमच्या आई वडील आजोबांपासून आम्ही इथे राहतो. आज माझी पूर्ण परिवार, माझ्या बहिणी ज्या लग्न होऊन गेल्या त्या पण सगळ्या इकडे येतात. या यात्रेला सगळ्या आवर्जून असतात. देवीची एक खासियत आहे आमच्या, तर देवी सगळ्यांना पावणारी देवी आहे. आज कोविडमध्ये मी पण माझं ऑक्सिजन सेव्हन्टी नाईन असताना पण मला देवीने वाचवलेलं आहे. आज गावाची करती धरती आहे ती आणि या देवीच्या यात्रेला आमचा पूर्ण समाज, सगळे ज्या बहिणी बाहेरगावी दिल्या असतील त्या पण सगळ्या यात्रेला येतात. आणि मी सगळ्यांना एक सांगतो, पूर्ण गावाला देवीचा सगळ्यांना आशीर्वाद आहे. आणि परत एकदा सगळ्यांना सांगतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि अशीच आमची यात्रा देवीची अशीच आमची कृपादृष्टी असावी आणि ही कायमची असते. आज आमच्यामध्ये देवीचा गोंधळ असतो आणि कित्येक वर्षापासून माझं तर मी कोलीवाड्यातच राहतो, जन्म माझा मोठा कोलीवाड्यात झाला. माझी मिसेस इथेच नगरसेविका प्रभात समिती होती. माझा मुलगा अंकित आदित्य, माझी पूर्ण बहिणी फॅमिली सगळे आलेले आहेत. नेहमी यात्रेला अशा नेहमी येतात आवर्जून. आणि ही देवीची यात्रा सगळ्या गावाला माझ्याकडून शुभेच्छा, सगळ्या पाहुण्यांना शुभेच्छा आणि असंच देवीने आम्हाला असंच खेळ ठेवावं ही देवीची चरणी प्रार्थना करतो.
मी गेले काही वर्ष सातत्याने इथे येतो आणि पालखीच्या दिवशी तर येतोच येतो, मध्ये मध्ये दर्शनाचा लाभ मिळतो. परंतु ही सगळी आमच्या कोळी लोकांची माता आहे, मढची माता आहे आणि या निमित्ताने जुने इकडनं सोडून गेलेले सुद्धा इकडे येतात, नवीन आलेले तर येतातच येतात, मुंबईत ना लांब लांब पण लोक येतात. आणि हा दिवस म्हणजे इथे पर्वणीचा दिवस असतो. एकमेकांना भेटणं, त्या दरम्यान परत एकमेकांशी संपर्क साधणं, मातेचा आशीर्वाद मिळवणं आणि मातेच्या आशीर्वादानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम. तर मला असं वाटतं की हा एक आनंदाची पर्वणी असते आणि ती आमचे अध्यक्ष साहेब आहेत महेशभाऊ पाटील, हे आमचे पक्षाचे पण कार्यकर्ते आहेत, त्यांचं नेटकं नेतृत्व, डिटेल प्लॅनिंग आणि सर्वांनी घेतलेला सहभाग, त्याच्यामुळे मला वाटतं हा उत्सव खरोखरच मनामनामध्ये रिमझिम करतो म्हणायला हरकत नाही.
श्री हरबादेवी, श्री हरणादेवी, श्री शीतलादेवीचा दर बौद्ध पौर्णिमेला बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणची महापूजा, यात्रा आणि देवीची पालखी असते. देवीची पालखी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून चालू झाली. आम्ही नव्याण्णवला पहिला दारुगोला म्हणजे फटाकडे वाजवले होते, परंतु आमच्या लक्षात आलं असं की दारा दारुगोलाऐवजी आपण भाविकांना महाप्रसाद म्हणून एक दाल भात जरी दिलं तरी ते पुण्याचं काम आहे. आणि म्हणून आम आमच्या मढ दरदीप मच्छीमार सहकारी संस्थेने या उत्सवाच्या दिवशी दोन हजार पासून हा महाप्रसाद महाभंडारा सुरू केला आहे. आज त्याचं विक्रांत रूप झालं आहे. म्हणजे वर्षाला आठ दहा हजार लोक, बारा हजार लोक इथे महाप्रसाद भंडारा म्हणून घेतात, जेवतात आणि उत्सवामध्ये लोक सहभागी होतात. त्याचं समाधान आमच्या मढ दर्यादीप संस्थेच्या सर्व संचालक मंडळांना, सभासदांना आणि दरवर्षी आमचे वार्षिक सभेमध्ये सुद्धा सभासद सांगतात की सगळं बंद झालं तरी चालेल, परंतु हरबादेवीच्या यात्रेच्या पालखीचा जो आपला महाभंडारा आहे, महाप्रसाद आहे, तो बंद झाला नाही पाहिजे. आणि दोन हजार पासून हे अविरत कार्य सुरू आहे.
आपल्यासोबत किरण कोळी यांचे चिरंजीव स्वप्नील कोळी सुद्धा आहेत. काय सांगशील, एकंदरीत कसा अनुभव आहे?
अनुभव सांगायला गेलं तर खूप म्हणजे एवढं चांगलं वाटते, एवढी चांगली सेवा करून ना आमचे कार्यकारी मंडळ सर्व एवढे मेहनत घेतले. आमचं नव नवनिर्माण आत्ताच आम्ही निवडून आलेली आमचं संचालक मंडळ एवढी मेहनत करतात की काय म्हणजे कोणालाही न काय बोलता ते मेहनत करतात, ते बरं वाटते बघून. आणि असंच करत राहावं. पाच वर्ष आम्हाला दिलेत मा आईने, आ- आ- चांगलं काम करून आणखीन पाच वर्ष आ- आणखीन काम करू.
आता आपल्यासोबत मढ दर्यादीप मच्छीमार सहकारी सोसायटीचे अध्यक्ष आहेत. सर, काय सांगाल?
पहिला प्रथम अ, सर्व भाविकांना शुभेच्छा देतोय आणि नवनिर्वाचित अ, आपले अ, सभासद त्यांना धन्यवाद देतो.
अशा पद्धतीने हरबादेवीचा पालखी सोहळा श्रद्धा, परंपरा आणि एकतेचं प्रतीक ठरला. अशा स्थानिक समृद्ध परंपरांचा वारसा जपणाऱ्या बातम्यांसाठी पहाजागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.